शुभ सकाळ मंडळी. मी सकाळ सकाळी आपलं दारातलं झाडू मारून, समोरचं झाडून मारून, मग जो आमचा ओटा आहे तो पुसून, मग मी रांगोळी आणि उंबऱ्याला हळद कुंकू वगैरे लावून घेत आहे. लावून झाल्यानंतर मी गेले माझ्या स्वयंपाकघरामध्ये. स्वयंपाकघरामध्ये मी पटापट स्वयंपाक आवरून घेत आहे, कारण आमच्या घरी आलेले आहेत पाहुणे, त्यामुळे मी सकाळी लवकर उठून स्वयंपाक आधी करून घेत आहे. आहा, माझी भाकरी बघा किती मस्त टम्म अशी फुगलेली आहे. घरातील सर्व आवरून आम्ही जेवून वगैरे आम्ही आता जात आहे करवंद खायला. चला मग तुम्ही पण आमच्यासोबत. नेसरीपासून 3 किलोमीटर अंतरावर तारेवडीचा डोंगर लागतो. आता तारेवडीचा डोंगर का म्हटलं आहे तर डोंगराच्या पायथ्याशी तारेवडी हे गाव वसलेलं आहे आणि थोडं पुढं गेलं की आपला तारेवडीचा डोंगर लागतो आणि हा डोंगर मेन हायवेला लागूनच आहे, त्यामुळं रहदारी भरपूर असते आणि तारेवाडीचा डोंगर एक करवंदासाठी भरपूर फेमस आहे. येणार जाणारी वाहनं जी आहेत ती तिथं थांबून करवंद खाऊन मग पुढे जातात. आता आम्ही पण जात आहे, आम्ही पोचलेलो आहे डोंगरापाशी. एवढं घनदाट नाही आहे आता, ते कमी झालेलं आहे, तुम्हाला दिसतच आहे.
लाजाळूचं झाड आहे, मीन्स ते पण लाजते हात लावल्यावर. हात लाव ना, दाखव ना अजून एकदा हात लाव. हे बघ, हे बघ, हे बघ.
ए लाजते कसे झाड.
आणि हा ओमकार तिथं गेलेला आहे. चला आम्ही.
बाई, ते वरच्या खाप्याला आहेत.
अगं तिकडं बघ कवड्या आहेत. हात कसा जाणार तिथं मम्मी माझा.
माझा जाता येतं ना मुलांना. छान मस्त वाटतात. चीक नाही, तसंच खायचं.
मला दे ना.
हे बघ, हे खा.
पाहिजे.
हे बघ, हे तर खा. हे खा, तोंडात टाक.
ही बघा करवंद, ही कच्ची करवंद आहेत. याचं तुम्ही लोणचं पण घालू शकता आणि कच्च्या करवंदाची चटणी पण करतात. आणि ती बघा वर जी आमची डोंगराची काळी मैना अशी दिसत आहे. आणि इकडं माझे अनु पण खात आहे काढून. आणि ही आमचे पाहुणे मुंबईकर. हा बघा ओमकार तिथं गेलेला आहे. आणि ही पूर्ण जंगल आहे, डोंगर आहे हा तारेवाडीचा. इथे बघा सगळे आलेले आहेत, मी तुम्हाला दाखवतो करवंद खायला. ते सगळ्या करवंदाच्या चाळी.
इथे ग, इसे कहते हैं फ्री ऑफ कॉस्ट.
<laughs>
ए दादा.
बाई माहित आहे.
ते बघ तिकडे पण आहे बारकं.
मला घरी आणि कोण जाणार पिशवी घेऊन आहे.
काय रे बा? तिकडे चार आहेत.
आत्तापर्यंत आपण नैसर्गिकरित्या करवंद खात होतो, पण आजकाल आधुनिकरित्या पण करवंदाची शेती करत आहेत. डोंगर दऱ्यामध्ये येणारा हा रानमेवा, याचे फायदे पण भरपूर आहेत. करवंदामध्ये व्हिटॅमिन सी आणि पोटॅशियमचं प्रमाण जास्त असल्याने हृदयविकारापासून संरक्षण होतं. नियमित करवंद खाल्ल्याने रक्तभिसरण सुधारतं आणि रक्तदाबही नियंत्रित राहतो. त्यासोबतच मधुमेह, किडनीचे विकार, पचनसंस्थेचे विकार, उष्णतेच्या विकारावर करवंद उपयुक्त ठरतात. करवंदामध्ये व्हिटॅमिन ए, बी आणि सी प्रमाण जास्त असल्याने स्मरणशक्ती सुधारते आणि डोळ्यांचं आरोग्यही उत्तम राहतं. त्याचप्रमाणे आपल्या दातासाठीही आरोग्यदायी आहे. कोरडा खोकला झालेला असेल तर करवंदाची पानं घ्यायची, त्याचा रस करून मधासोबत घेतल्याने त्याचा उत्तम फायदा होतो. जेवढी करवंद गोड आहेत तेवढीच ती आपल्या शरीरासाठी उपयुक्त आहेत. ताजेच ताजे खाण्यात एक नंबर मजा येते आणि एवढे गोड आहेत. वाव. घे घे.
करवंदाच्या झुडपाचा घेर हा साधारण 6 ते 7 फुटाचा असतो. तसेच त्याची उंचीही 7 फुटापर्यंत असते आणि याला काटे असतात, नुकिले काटे असतात. तुम्हाला आता दिसतच आहेत. याची पानं छोटी छोटी आणि कच्ची करवंद असतात. त्यांचा हिरवा कलर आधी असतो, नंतर लाल आणि मग ते काळे होतात. घरातून निघलो तेव्हा ऊन होतं आणि इथं पोचता पोचता पूर्ण वातावरण चेंज झालेलं आहे. इकडं बघा, काळे ढग धरलेले आहेत, पावसाचं जाम वातावरण झालेलं आहे, विजा कडकडत आहेत आणि आम्हाला वाटत होतं आम्ही इथं भरपूर एन्जॉय वगैरे करून जाणार, पण असं काही झालेलं नाही. आम्ही पटापट जेवढे भेटतील तेवढे करवंद गोळा करत आहे, कारण पाऊस पडणार हे 100% आहे. आणि इथून मग आम्हाला ह्यांना सोडायला पण जायचं आहे. यांचं गाव डोणेवाडी आहे, तिथं पण जाऊन आम्ही भेट देणार आहोत. आणि हे बघा, ओमकारला भेटलेली आहेत करवंद एवढी. आमच्या डोंगराची काळी मैना. विजेला कॅमेऱ्यामध्ये कैद करण्याचा प्रयत्न चालू आहे. मला गावलं.
तेच पाहिजे आपल्याला.
विजा भरपूरच कडकडत आहेत, त्यामुळे आता आम्ही सर्वजण जात आहे. करवंद खाऊन आम्ही थोडी करवंद घरी घेऊन जात आहे. याला धुवून मस्तपैकी मीठ लावून आम्ही खाणार, त्यासाठी आम्ही घेतलेले आहेत करवंद.
चला आमच्या गावी जाऊयात. हे ओपन दरवाजा उघडत नव्हतं.
वातावरण जाम झालेलं आहे आणि आता आम्ही जात आहे डोणेवाडीला, कारण डोणेवाडीला गाड्या नाही आहेत. एकतर खाजगी गाडी करून जावं लागतं, नाहीतर त्यांच्या गावाला जोडलेली एक नदी आहे, त्या नदीला बोट आहे, त्या बोटीतून ते प्रवास करतात.
खाली
निसर्गाच्या सानिध्यामध्ये वसलेलं असं ते छोटंसं गाव आहे.
इकडे नाही, इकडे गेले.
आडवं नाही, उभं घे.
आम्ही म्हणत होतो आणि तेवढ्यात पाऊस पडायला सुरुवात पण झालेली आहे. आणि बघा, शेताकडे गेलेली मंडळी आपल्या घरी जात आहेत आणि आम्ही पण जात आहे त्यांना सोडायला. इकडे बघा, पाऊस केवढा पडायलाय, बाप रे, भरपूर पडायलाय पाऊस.
मला गेट सोडून नको.
कशाला माहिती? गेला पण आला होते.
कशाला? Komal ह्या खिडकीत.
ही जी दृश्य आहेत ही फक्त आणि फक्त गावाकडेच तुम्हाला बघायला भेटणार आहेत.
मला पण पाठव व्हिडिओ.
तुम्ही पण असं कधी गेला आहात का? मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
असते तेव्हा हा.
नदीकडे घेऊन जातात.
आम्ही डोणेवाडीकडे पुढे आलो तर बघतो तर काय इकडं पाऊसच नाही आहे. आणि मध्ये मागे आम्ही तारेवाडी सोडलं तिथं भरपूरच पाऊस होता. निसर्गाची काय किमया आहे ना, एका ठिकाणी पाऊस पडतो आणि दुसऱ्या ठिकाणी काहीच नाही आहे.
झाडं तोडले नाही काही. हे गौरी ह्याच्या दिवसामध्ये भारी दिसते माहिती आहे तुला आपल्या.
निसर्गाच्या सानिध्यामध्ये वसलेलं छोटंसं गाव आहे ते डोणेवाडी. तिकडे आपण जात आहे आणि हे डोळ्यांना तृप्त करून जाणारं वातावरण तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. हे अविस्मरणीय वातावरण आहे. हे मी अनुभवत आहे आणि माझ्यासोबत तुम्ही पण अनुभवा, यासाठी मी हा ब्लॉग करत आहे.
सगळं आहे आपल्याकडे, सगळे कपाटात पडले.
हे वाढायला तर त्याचं काय ते म्हणतात व्हिडिओचं लाईफ.
लाईफ टाईम वाढत नाही त्यात.
आम्ही आलेलो आहे आमच्या मावशीच्या घरी, म्हणजे आमच्या आहोंच्या आत्तीच्या घरी.
काय काय करते बाई, सगळा पसारा टाकून गेला वा. पसारा अगं बाई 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 बाई. बाबू बस बाई. तेवढा.
कच्ची मच्छी मच्छी.
आम्ही आणलेली करवंद मस्तपैकी धुवून मग त्यामध्ये आपण आता मीठ घालून त्यावर आपण ताव देऊ.
अगं बाई, दूध पावडर चहा आणायला दूध आणायला पाहिजे तिथं.
नाही नाही काय.
तर कधीतरी आलेस की वर्षात.
अगं पाय बघ.
हे बाई.
आणू ये ना.
खाई नको मला. नको मला.
मग याच्यात बुडवून देऊ.
केक खाताय?
तुला बनाना देऊ?
बनाना दे ग, खाते केक ती आजाला.
अनु बनाना खाणार? नको ग, सर्दी आहे.
बनाना म्हणजे काय? केळ ग.
केळ.
जरा वातावरण थंड आहे ग.
अगं, हे काय?
काय कळणार नाही, काच बनायचे कालच्या.
हे ठेव गौरी जरा. ते त्याच्यामुळे तुम्ही काढायला आमच्या जरा पाऊस पडला की बरं काढतात.
हे झालं, त्याची छाती फुटली तिची.
छाती फुटली.
पण चेंज काय झालं?
एवढं शांत आहे ना या गावात, कंगाली इथली मोठी ते.
अनु थांब, पडशील. इकडे या, इकडे या.
Komal अचानक येतावर वर्षात.
इकडे जरासं बालाला पी बाजू ये, ये. बालाला पाणी पाजू आणि तोंडातलं काढ.
माया आहे बरोबर दादा.
तोंडातलं काढ.
नवरा माया करताय.
हा, ये आता.
तुला बी करताय.
त्याला बालाला पाणी पाजूया, बालाला पाणी पाजूया. ये बानू.
चल येतो.
अनु पाणी पाजू दे बघ. अनु ये बघ, पाणी पाजू दे.
माझ्या नको पाय पडू.
बालाला पी दे आता. पी दे बालाला.
थांब, बाय बाय, मी जातो.
करा सगळी, टाटा, बाय बाय.
अनु, टाटा.
पाऊस येतो येतो असं म्हणून चार थेंब पडून गेला. बरं ते असू दे, आम्ही चहा वगैरे पिऊन मस्तपैकी मग त्यांचा निरोप घेऊन आम्ही आता आमचा परतीचा प्रवास सुरू केलेला आहे. आम्ही आता जात आहे, कारण आमच्या गावाकडे पण पाऊस पडला असेल या आशेने आम्ही लवकर लवकर जात आहे. आणि असेच माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.